नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण आवळ्याचा ठेचा किंवा लोणचं काहीही आपण याला म्हणू शकतो ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे आवळे स्वच्छ धुवून घेतलेत, कोरडे करून घेतले आहेत कापडाने आणि आता आपण हे आवळे किसून घेणार आहोत. आणि ठेचायला वेळ लागतो त्याच्यामुळे मी इथे किसणार आहे. आणि याच्यामध्ये साहित्य घालण्यासाठी मी इथे जिरं घेतलेला आहे छोट्या चमच्याने दोन चमचे, नंतर छोटासा गुळाचा खडा घेतलेला आहे, मेथी दाणे एक छोट्या चमच्याने एक चमचा आणि दोन चमचे मी इथे पोहे खायच्या चमच्याने मोहरीची डाळ घेतलेली आहे. हिरवी मिरची आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि लाल तिखट पण वापरणार आहोत. तर पाहूया आता आपण आवळ्याचं लोणचं. अशा पद्धतीने लोणचं किंवा ठेचा करण्यासाठी आवळे थोडी मोठी घ्यायची. इथे मी पंधरा वीस आवळे घेतलेले आहेत आणि आपल्याला जेवायला बसताना कधीही आपण हा ठेचा किंवा लोणचं जेवायला घेतलं तर तसा आवळा आपल्याच्याने खाणं होत नाही. मग अशा पद्धतीने आवळ्या आपल्या जेवणामध्ये, रोजच्या जेवणामध्ये याचा वापर होऊ शकतो. खूप छान हा प्रकार आहे आवळ्यापासून. तर आता इथे अशा पद्धतीने मी सगळे आवळे किसून घेते. ठेचल्यानंतर याचा पूर्ण गर निघत नाही, त्याच्यामुळे मी इथे जाड छिद्राच्या बाजूनी सगळे आवळे इथे मी किसून घेते. आता इथे सगळे आवळे माझे छान किसून झालेले आहे आणि अशा पद्धतीने मी किसून घेतलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे, ती मी कट न करता थोडीशी जाडसर मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेणार आहे आणि याच्यामध्येच जिरं घालणार आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ आपल्या लोणच्याला लागणार आहे तेवढे मी मीठ याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे ते घालत आहे. चवीपुरतं आपल्याला किती मीठ पाहिजे ते घालायचं आहे आणि थोडंसं अगदी मी पाव चमचा इथे काळं मीठ पण याच्यामध्ये घालत आहे. आता या मिरच्या जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. इथे मी फोडणीसाठी कढईमध्ये चार पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल कडकडीत गरम झाल्यावरती आपल्याला मोहरी घालायची आहे. तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं मी. आता मोहरी तडतडल्यावरती मेथी दाणे मी याच्यामध्ये घालून घेत आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्येच आता आपण ही वाटलेली मिरची ही घालणार आहोत.
आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. ही मिरची छान तळल्या गेली की मग याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. मोहरीची डाळ मी घालत आहे. इथे अर्धा चमचा मी लाल तिखट घालत आहे आणि हळद घालत आहे अर्धा चमचा. आपण हिरवी मिरची घातलेली आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये तिखट कमी घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा एवढा धणे पावडर घातलेली आहे. आणि फोडणी आपली गार झाली की मग याच्यावरती आपण फोडणी घालून घेणार आहोत. आणि आता गूळ घालून घेत आहे. गूळ किंवा साखर आपण काहीही घालू शकतो. आता इथे मी ही जी फोडणी केली होती आपण ती सगळी घालून घेत आहे. आणि बरेच दिवस हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं की टिकतं. आता सगळं मी हे मिक्स करून घेते. इथे आता आवळ्याचं लोणचं छान तयार झालेलं आहे आणि एक दीड तास मी याला असंच झाकून ठेवलेलं होतं. आता याला छान पाणी पण सुटलेलं आहे. गूळ, मीठ सगळ्याला पाणी सुटलेलं आहे आणि गूळ विरघळलेला आहे. आता हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. मी काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे छान भरपूर दिवस हे टिकतं आणि कधीही आपल्याला खावंसं वाटलं तर ते आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा.